कोण म्हणतात देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
समाजाचे असले त्यांना शिक्षणाची खरी कळकळ त्यांना आहे, पण त्यांना आदेशाच्या पुढे जाता येत नाही. पण आमची त्या भावांना सुद्धा विनंती आहे की साहेब तुम्ही एक रोज रोखसान, दोन रोज रोखसान, पण जितका तुम्ही मराठ्याला चवताळसान तितका मराठा हा तेज होत राहतो, एवढं ध्यानात ठेवा. आणि तुम्हाला एकच विनंती करतो की आज तुम्ही आम्हाला उठवलं, उद्याचे आमचे दादा जे सांगतील ते करू, पण इथून पुढे ध्यानात ठेवा आरक्षणाची दार एवढं. आपल्याला एक विनंती करल की साहेब आमच्या तालुक्याच्या लवकरात लवकर आपण नोंदी हे कळून आम्ही तुम्हाला एक 8 दिवसात तुमच्याकडे येऊ आणि आम्हाला तुम्ही ते अहवाल द्यावा अशी एक विनंती करतो आणि थांबतो. यानंतर गणेश दादा दोन शब्द बोलतो.
आरक्षणाचा लढा कारण इतर समाजाला आरक्षण दिलंय, मग आम्हालाच का दिलं नाही? अनेक कारणे असे आहेत, शाळेमध्ये सर्वच जाती धर्माचे मुले असतात, बाकीच्या मुलांना जर शाळेमध्ये गणवेश दिला जात असेल, कुणाला वही दिली जात असेल, कुणाला पेन दिला जात असेल, तर त्याच वर्गामध्ये शाळेमध्ये आमच्याही मराठ्यांचे मुलं बसलेले असतात. कारण त्या मुलाच्या मनामध्ये काय होतंय, आणि माझ्या मित्रांना तर.
झालं? एवढंच होतं बस. जास्त संध्याकाळी करू बाकी. हा याला फक्त नियमानुसार आहे. असं आहे. बाकी फॉर्म्युला मग नंतर करू. मग सर काहीच नाही.
काय आंदोलन केलं तुम्ही आज?
आज आम्ही रास्ता रोको केला कारण की आमचे नेते मनोजदादा जरांगे पाटील यांनी आदेश दिला होता की 24 तारखेपासून आपल्याला 10:30 ते 1 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4 ते 7 वाजेपर्यंत असे आंदोलन करायचे. परंतु खेदाची बाब एवढी आज रात्री आली की माननीय सर्वोच्च न्यायालय ते हेकणं गेलं एक आणि त्यांनी एक कोणता तरी आदेश आणला, तेवढे त्याची काही माहिती नाही, पण आमचे थोडे आंदोलनाला थोडी धार कमी झाली. पण उद्या दादांनी बैठक ठेवली आणि उद्याचा आदेश उद्या होईल. पण आजचा जो रास्ता रोको केला की आम्हाला जे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगितलं होतं की सख्या सोयऱ्याची व्याख्या त्यांनी जे आदेश दिला होता त्याचं ते रूपांतर कायद्यात करणार होते, पण ते केले नाही. आणि शिंदे साहेबांना एवढंच सांगायचं मला की शिंदे साहेब, तुम्ही शिवरायांची शपथ घेतलेली आहे, परंतु तुम्ही ते अनाजी पंथाच्या नादी लागत आहात आणि जे तो अनाजी पंत तुम्हाला सांगतो आणि तुम्ही ते ऐकतात, तुम्हाला मराठी कधीही माफ करणार नाही, एवढंच मी सांगतो. आणि आमच्या जर दादांना काही जर झालं, आज 16-17 दिवस झाले उपोषण करतायत, त्यांना जर काही झालं तर बेट्याहो तुमची गाठ मराठ्यांशी, एवढं ध्यानात ठेवा. आणि मराठे हे का आता ठीक आहे, आज तुम्ही आम्हाला अडवणूक करतायत, पण मराठीसुद्धा हा गनिमी काव्यानं तुमचा छेद केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी बोलतो. आणि एक यांना सांगतो छगन भुजबळ साहेबांना, साहेब आज आमच्या इथं उपोषण आपला रस्ता रोको झाला तर माळी, धनगर, कुंभार, तेली, सगळे मुसलमान सगळे धर्माचे होते आणि आम्ही आज एकोपाने राहतो, हा बी त्यांना संदेश दिलेला आहे. आणि शासनाला एवढंच सांगतो की लवकरात लवकर सखे शौर्याची व्याख्याची कायद्यात रूपांतर करा, नसता तुम्हाला मराठा माफ करणार नाही. आणि येणाऱ्या निवडणुकीत मराठा समाज हा तुम्हाला ते मराठ्यांचे जे असाना पण त्यांना जात दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो.
काय नाव आपलं?
कृष्णा जनार्दन पडोळ, अंतरवाला, मराठा समन्वयक.
काय नोटीस दिली तुम्हाला पोलिसांनी?
माननीय मनोज जरांगे पाटलांनी Maharashtra मध्ये एक संदेश दिला होता की गेली 15 दिवस पाटलांचं उपोषण चालू आहे. या उपोषणाच्या पाठिंब्यासाठी सर्व Maharashtra भर सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको आणि गावागावामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार होतं. आणि याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती काल गावकऱ्यांनी ज्या ज्या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये ज्यांनी परमिशन घेण्यासाठी काल गेले होते याच लोकांना पोलीस प्रशासनाकडून सनी फोन करून धमक्या देण्यात आल्या आणि रास्ता रोको आंदोलन हे होऊ न देण्याचं कारण हे माननीय गृहमंत्री यांच्याच आदेशावरून सनी झालं आहेत. कारण यांनी हे आज दडपशाहीचं मार्ग अवलंबला आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेबांना याचं फळ भोगावे लागतील हे त्यांनी नक्कीच सहन करावं. कारण आज मराठा समाजावर जर तुम्ही अन्याय करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावरही अन्याय आम्ही 100% करणारच आहेत. कारण आम्ही लोकशाहीच्या मार्गाने तुमच्यावर अन्याय करणार आहेत. कारण ह्या नोटिसा कालच दिल्या आणि काही लोकांना त्यांनी फोन करून धमक्यासुद्धा दिल्या पोलीस प्रशासनाने. आणि दबाव तंत्र वापरण्याचं काम आज हे पोलीस प्रशासन आज समाजावरती करत आहेत.
काय नाव आपलं?
गणेश शिंदे.